मिस्टर मला नेहमी म्हणायचे, तू 12वी झालेली, तू काही करू शकत नाही. हे कुठंतरी काळजाला लागत होतं. चमत्कार झाला तर नमस्कार सर्वजण घालतात आणि तेच माझ्या बाबतीत झालं. आणि आत्तापर्यंतचं माझं टोटल इन्कम झालेलं आहे 87 लाख रुपये आणि माझं शिक्षण हे फक्त 12वी झालेलं. गम डर जो भी है बस तेरे अंदर है, गम डर जो भी है बस तेरे अंदर है, खुद के बनाए से पिंजरे से बाहर तो निकल, तू भी एक सिकंदर है, तू भी एक सिकंदर है. मायसेल्फ पूनम खांडरे, संगमनेरहून हा business बिलॉंग करते. जसं पाहिलं तर माझा जन्म संगमनेर तालुक्यातील लोहारे या खेडेगावामध्ये झालेला आहे. आमच्या फॅमिलीमध्ये आई, वडील, बहीण, भाऊ असा आमचा छोटासा परिवार. आम्ही 6 जण फॅमिलीमध्ये. आई वडील शेतकरी आणि भाजीपाला पण विकायचे काम करायचे. परिस्थिती जेमतेम होती. शिक्षण माझं जेमतेमच झालं. 10वीपर्यंत माझं शिक्षण झालं. घरामध्ये मोठीच होते आणि घरामध्ये मोठीच असल्यामुळे घरच्यांनी पण माझं 10वी शिक्षण झाल्याच्या नंतरच लग्न केलं. आणि 10वी शिक्षण झाल्याच्या नंतर लग्न झाल्याच्या नंतर मिस्टर शिक्षण त्यांचं चांगलं झालेलं होतं. संगमनेरमध्ये ते मालपाणी ह्या ठिकाणी जॉब करत होते. मिस्टरांचं शिक्षण झालेलं होतं म्हणून त्यांनी माझं लग्न झाल्याच्या नंतर 11वी आणि 12वी हे शिक्षण केलं. 11वी 12वी शिक्षण झाल्याच्या नंतर मनामध्ये माझ्या स्वप्न होते आणि काहीतरी करण्याची जिद्द होती, पण काहीतरी काय करावं म्हणून सुचत नव्हतं. शिक्षण तर 12वी झालेलं आहे आणि घरामधले म्हणायचे तू 12वी झालेली, 12वीच्या याच्यावरती कुठंच नोकरी भेटत नाही. आणि मग छोटे मोठे असे काम करत गेले. सासूबाई घरामध्ये बिड्या बांधायच्या, त्यांना पण बिड्या बांधू लागले. त्याच्यानंतर मी भाजीपाला पण विकायचं काम केलं आणि तेच करत होते. ते थोड्या दिवस केलं, पण नंतर मिस्टरांनी मला एक जनरल स्टोअर्स टाकून दिलं. जनरल स्टोअर्स मी चालवलं. जवळजवळ 2-2.5 वर्ष मी जनरल स्टोअर चालवत होते. त्याच पिरियडमध्ये मला एक मुलगा आणि एक मुलगी पण झाली. पण एक संधीच्या शोधात होते, कारण मी बघत होते मार्केटमध्ये एखाद्या शिक्षकाची जशी आयडेंटिटी असती शिक्षक, एखाद्या पार्लरवाल्याची आयडेंटिटी असती ब्युटिशियन, एखाद्या डॉक्टरची आयडेंटिटी असती डॉक्टर, एखाद्या पोलिसाची आयडेंटिटी असती पोलीस. पण तू पूनम, तुझी काय आयडेंटिटी? तुझी काहीच आयडेंटिटी नाही. तू फक्त 2 मुलांची आई, एक नवऱ्याची बायको आणि सून हीच आयडेंटिटी. मला कुठंतरी डोक्यामध्ये खंत होती का मी काहीतरी करू शकते, कारण आई माझी नेहमी म्हणायची पूनम कष्टाला कधीच घाबरायचं नसतं. मी काम करत होते पण पैसा जसा पाहिजे तसा मला भेटत नव्हता. छोटे मोठे पण काम केले पण पैसा काय भेटला नाही. जनरल स्टोअर्स पण टाकलं पण पैसा काय एवढा भेटला नाही आणि स्वप्न तर बाजूलाच राहिले. पण मनापासून इच्छा होती काहीतरी करण्याची आणि काहीतरी करायचंच होतं मला, कारण एक वाक्य नेहमी मला सतवत होतं, कारण ते मिस्टर मला नेहमी म्हणायचे तू 12वी झालेली, तू काही करू शकत नाही. हे कुठंतरी काळजाला लागत होतं आणि आतून आवाज येत होता का तू काहीतरी करू शकती. आणि त्या संधीच्या शोधात होते मी. पण ज्या माझ्यासाठी अनोळखी व्यक्ती होत्या मिनल कुलकर्णी मॅडम, जेव्हा मॅडम शॉपमध्ये आल्या आणि मला त्यांनी आपल्या sunedge कंपनीबद्दल सांगितलं, प्रोडक्टची इन्फॉर्मेशन दिली, सांगितलं, मॅडम तुम्ही इथून खूप काही करू शकता, तुम्ही इन्कम पण घेऊ शकता, तुम्ही अचिव्हमेंट पण छान करू शकता आणि तुमचे जे स्वप्न आहे ना ते पण पूर्ण होतील. पण मॅडमनी जेव्हा स्वप्नांचा शब्द काढला आणि माझे खरंच स्वप्न जागे झाले आणि माझे भरपूर स्वप्न होते, मी ते कुठंतरी असे साईडला ठेवले होते. एक विश्वास ठेवला मॅडमवरती, पण business ला स्टार्ट करायचं म्हणतात ना, एकटी लेडीज काहीच निर्णय घेऊ शकत नाही, तशीच मी पण होते. पण business ला स्टार्ट करायचं घरातून फुल विरोध झाला, मिस्टरांचा पण विरोध झाला, सासूबाईंचा पण विरोध झाला, दोघं पण म्हणायचे business करायचा नाही आणि नातेवाईक तर भरपूर म्हणायचे ही काही पण करते, असंच करत होते. पण माझ्या आतून स्वप्न जे जागे झाले, म्हणलं पूनम तुझ्या लग्नाला 16-17 वर्ष झाले, ज्या मिस्टरांनी तुला स्वप्न अजूनपर्यंत कधी दाखवलं नाही आणि ह्या अननोन मॅडम येतात आणि तुला म्हणतात का मॅडम तुमच्या इथून तुमचे सगळे स्वप्न पूर्ण होणार, तुम्ही टू व्हीलर घेणार, फोर व्हीलर घेणार, तुम्ही बँक बॅलन्स होणार, तुम्ही विमानात बसणार. आणि एक विश्वास ठेवला, कारण मॅडम आहे ना मला असं समजून सांगत होत्या आणि कुठंतरी ते शब्द मला कनेक्ट होत होते. कारण म्हणतात भगवंत लाईफमध्ये ना तुम्हाला संधी देतो, फक्त ती संधी तुम्हाला ओळखता आली पाहिजे आणि ती माझ्या लाईफमध्ये मॅडम थ्रू संधी भेटली. आज ते business ला सुरुवात केली. घरातले नाही म्हणत होते, 8-10 दिवस भरपूर घरामध्ये भांडणं झाले, नाही म्हणत होते, business ला स्टार्ट केलं. आणि जेव्हा सुरुवात केली ना मित्रांनो, पहिलं पेमेंट मला ना 440 आलं. जेव्हा 440 पेमेंट आलं का घरातले सर्वजण हसायला लागले, म्हटले काय 440, तुझं एवढं मोठं जनरल स्टोअर चांगला असताना तू हा business करते आणि तुला पेमेंट किती येतं 440. या शब्दात मॅडमला मी परत कॉल केला, मॅडम मिस्टर म्हणतात 440 पेमेंट आलं, हा business तू करायचा नाहीये, करायचा नाही म्हटलं. मॅडमनी मला एक विश्वास दिला, म्हणे मॅडम जिथं 440 येऊ शकतो ना तिथं लाख रुपये पण तुम्हाला महिना येऊ शकतो. आणि तेच करत गेले, पहिल्या महिन्याचं 440 आलं, नंतर 13,000, 24,000, 36,000, 83,000. आणि एक जेव्हा 83,000 माझं पेमेंट आलं ना, मिस्टरांना विश्वास बसला नाही हे खरंच आहे का काय. मिस्टरांनी पासबुक घेतलं आणि चेक करून आणलं, खरंच आहे का हे खोटं आहे. जेव्हा त्यांनी एंट्री बघितली sunedgeची आपल्या का खरंच इथं पेमेंट येतंय, तेव्हा कुठंतरी त्यांचा विश्वास बसला आणि हेच करायला लागले. हेच करता करता ह्याच business मधून हायेस्ट चेक मी 3,96,000चा घेतला. हाच business मी आत्ता 51 महिने कंप्लीट झाले आणि आत्तापर्यंतचं माझं टोटल इन्कम झालेलं आहे 87 लाख रुपये. आणि माझं शिक्षण हे फक्त 12वी झालेलं. जर ही 12वी झालेली लेडीज करू शकते ना, हा माझा जो व्हिडिओ प्रत्येकजण ऐकत असेल ना, प्रत्येकजण हा business करू शकतो. फक्त काय करायचं आहे, एक डिसिजन घ्यायचा आहे. हेच मी करत गेले. आणि म्हणतात ना अडथळे लाईफमध्ये भरपूर येतात ते, तसेच माझ्या लाईफमध्ये पण भरपूर भरपूर अडथळे आले.
पण माझे स्वप्न खूप मोठे होते. घरातून तर विरोध होताच. आज घरातले मला सुरुवातीला नाही म्हणत होते, पण म्हणतात ना, लाईफमध्ये चमत्कार झाला तर नमस्कार सर्वजण घालतात आणि तेच माझ्या बाबतीत झालं. जी घरातली फॅमिली मला विरोध करत होती का, आज तीच फॅमिली मला सपोर्ट करते. आज जे मिस्टर मला बिझनेसला नाही म्हणत होते का, आज तेच मिस्टर माझ्या खांद्याला खांदा देऊन याच्यामध्ये आम्ही दोघं पण हजबंड वाईफ काम करतो. आज जे सर जिथं जॉब करत होते, चांगलं पेमेंट होतं, आज सरांनी पण तिथं रिझाईन दिला आणि हजबंड वाईफ याच्यामध्ये काम करतो. हेच करू राहिले. आणि ह्याच बिझनेसची ताकद अशी का, पहिली गाडी मी वेगनार घेतली आणि आत्ता जी गाडी वापरते की या सेल्टॉक्स 25 लाखाची गाडी पण ह्या बिझनेसमधून घेतली आहे. ह्या बिझनेसची ताकद आहे. लग्न झालं 16-17 वर्ष झाले, पण लग्नानंतर मला म्हणतात ना, कुठंतरी मिस्टरांनी फिरायला न्यायला पाहिजे, प्रत्येक लेडीची इच्छा असती, पण असं काहीच माझ्या बाबतीत झालं नाही. फक्त त्यांनी नेलं एक तर जेजुरी नाही तर माहूरगड, याच्या व्यतिरिक्त मला कुठंच नेलं नाही. पण ह्या बिझनेसची ताकद अशी आहे, ह्या बिझनेसमधून मी आउट ऑफ कंट्रीज जाऊन आले. पहिली जाऊन आले मलेशिया, नंतर झालं सिंगापूर, परत झालं थायलंड, नंतर झाली दुबई. ह्याच बिझनेसची ताकद आहे. तर म्हणतात ना, एक लेडीजला अपेक्षा असते का आपला स्वतःचा बड्डे असतो तेव्हा मला काहीतरी गिफ्ट भेटलं पाहिजे नाही, पण जेव्हा मिस्टरांचा बड्डे झाला मागच्या वर्षी तर त्यांना टू व्हीलर मी गाडी गिफ्ट दिली. आणि अशा प्रत्येक लेडीज आहे, स्वतःला प्रत्येकाची काहीतरी आयडेंटिटी पाहिजे नाही. आज प्रत्येक गोष्टीसाठी मिस्टरांकडे पैसे मागावं लागतात, ते कशाला पण पाहिजे तर मागावं लागतात, ते नसतात. ते मला असं वाटतं प्रत्येक लेडीजनी जर याच्यामध्ये आलं, ह्या बिझनेसमध्ये आलं ना, स्वतःची एक आयडेंटिटी पण होणार आहे. जशी माझी स्वतःची पण झाली तशी तुमचीसुद्धा होऊ शकते.